नमस्कार, मी Nitesh Mahadev Gurav पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सकाळी सड्यावरती गेलो होतो, असाच फेरफटका मारायला गेलो होतो, कारण आता मित्रांनो rovan जायचा सीझन चालू झाला आहे. असंच फिरत फिरत गेलो असताना मला rovan सापडली, तर मी मित्रांनो दाखवतोय rovan तुम्हाला सापडलेला. मित्र जो व्हिडिओ बनवला ना तो तुम्हाला आता पुढील भागात दाखवतो. तर आत्ता मित्रांनो मी चाललो आहे लावणी लावायला, नांगरणी करायचे. थोडासा मी लेट झालो आहे, बाकी सर्व पुढे गेलेत. आज पाऊस मस्त आहे, शेतकऱ्यांच्या हाकीला धावला आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण आज पाऊस खूप आहे. पाहू शकता तुम्ही, छत्री तर घेतले मी, पाठीमागे पाऊस पडतोय. खरंच मित्रांनो पावसाची खूप गरज आहे. तर आपणही जाऊया मित्रांनो शेतात. चला प्रथम तुम्हाला मी आज आम्ही काढलेली rovan दाखवतो तुम्हाला. alambi सड्यावरती जी आम्हाला सापडली ना ती तुम्हाला दाखवतो. पहा, तर इथे मित्रांनो rovan बघा आहेत, इथे rovan रुजलेले आहेत पहा.
मी काय असं मारतो आणि तो गेला अरे म्हटलं एवढ्या लवकर गेला.
यांच्या फुलामध्ये रूपांतर झालं आहे.
म्हटलं एवढ्या लवकर काय झालं हे काय मी माहिती
परवा आपण पाहिलं ना ते कळीचा थोडंसं फुलामध्ये, म्हणजे घागर बोलतात.
काय तिथं ते डीसीपीवाल्याने वाट लावून ती अशी गेली रोड सगळी.
हे पहा,
हे पण डीसीपीवाल्याची कामं तर कांद्याच्या वाटणं अशी आडवी त्या इकडे गेली सर्व पुढं. काय आंबा आला नाही आणि कांद्याच्या पुढे गेल्या तर आपण असं तुम्ही येऊन परवा ती ती ठीक आहे.
चालूच नाही.
पाचशे म्हणून दिसली तरी खाल्लं मी बघत ना काय ढिगारा आधी
हा विनोद आहे, वरती बबलू आणि तिकडे खाली रमण आहे
त्यांच्या तिकडे काय सांगितलं
आणि मुसळधार पाऊसही आहे.
म्हणजे ही दरवर्षी तसंच होते असेल ना. इकडे गट किती होता इकडे
हा चले खतून घे.
तो अरे ह्या असाच फिरत असली कंपाऊंड फिरली.
आज मित्रांनो सकाळ सकाळच फिरायला आलो आहे, कारण आता सगळीकडेच आता ही rovan रुजायला लागलीत.
वरून दाखवलं ना रमण खाली आहे, तर रमण रोवनच खतर होता.
ते आहे तिथे मोगड्या
हे बघा इकडे पहा, इथे कळ्या आहेत.
हे ते पसारलेलं आहे
हा इथं फुल आहे, पसावलेली आहे ती.
फुल.
पण परवाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं ना तसे घागर आहे बघा, हे असे घागर. कळीचं थोडंसं घागरामध्ये रूपांतर होतं, नंतर मग ते अशी पसावतात. बघा इकडे भरपूर रोवनं पाहायला मिळतात.
ते घरात आहे.
पाऊस पण मित्रांनो आलाय, पाऊस येऊ दे, कारण लावणी आमची लावायची बाकी आहे अजून. हे रमण दगड उचलली, दगडाच्या खाली तू
हो काढा एक एका साईडला असं झालं.
ते ना, हे बघ, हा वरचा दगड, हा बाबा वरचा पोटावर त्याच्या दगड आहे.
सगळ्यांच्याच पोटावर नाही दगड.
ते JCB फिरवला नाही होता ना. हे पहा, थोडीशी रमण शेतात काढून ठेवलंय, रमण भिजतोय,
तुला काढीत नाही तिथे.
काढतोय, बबलू आहे ना.
ते बोल ना, प्रत्येकाला एक एक रोहन भेटलेले आहे.
हे ते मित्रांनो दुसरे भेटले.
मोबाईलात
काय आलं? काढ बबलू. JCB फिरवला नाही ना यांनी, म्हणून ती वाट लागली. दगड झाला. आणि ही अशी कशी बघा, एका गेला तरी.
ही इथे मोरी आहे, हे इथे पाणी बांधून घेतलं आहे. तिकडे या शेतामध्ये इकडे लावणी लावायची आहे, यासाठी इथे छोटं तरण बांधलं आहे. ते पाणी तिकडे मित्रांनो शेतामध्ये घेतलं आहे. आपल्याला सरळ जायचं आहे. हे जिथे चढण संपेल ना तिथेच डावीकडे आपली शेती आहे आणि हा इकडे कोटा आहे. आंबाडीमध्ये मित्रांनो बैल बांधले पप्पाने. पप्पा आणि आई आज लवकर आली होती, म्हणजे लवकर असं म्हणता येणार नाही कारण मीच घरात नव्हतो, त्यामुळे आई घरातली सर्व कामं झाल्याच्या नंतर पप्पा आणि आई दोघेजण शेतात आले. आई तिथे रोपे काढते. इथून जायला वाट नाही, आपण तिकडून जाऊया.
मुन्नी आणि बागुल या दोघांचे जोज बांधले आहेत. आज बंटीला सुट्टी दिली. मित्रांनो, ही रोपे सशाने खाल्ली होती. सशाची रोपे खाल्ली होती म्हणूनसाठी ना ससा पुन्हा येऊ नये यासाठी ना अशा दोन काट्या उभ्या करून आडवी काठी टाकून कुड्याच्या पानामध्ये दगड बांधून असा ठेवला होता. मी व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ आपण जर पाहिला असेल तर समजलं असेल तुम्हाला. त्यासाठी हे बांधून ठेवलं होतं. मी आता रोपे काढायला मदत करतो. मित्र हो, या एका मळीची चिखल झाल्याच्यानंतर लावणी लावून घेतली आम्ही, मी आणि आईनी, आणि पप्पाने आता दुसऱ्या मळीमध्ये चिखल करायला सुरुवात केली आहे. त्या मळीची बांधी घातली मी. पाऊस खूप जोरात होता. हे पहा, या मळीमध्ये पण पाणी किती साचलं आहे. या मळीमध्ये ते लावल्याच्यानंतर आई ते रोपे काढायला घेतात. मी बांध काढून घेतलेत मळीची, कोपरे चालून घेतलेत. पाणी किती साचलं आहे बघा. मुसळधार पाऊस आहे, सगळीकडे पाणीच पाणी आहे. पाणी इतकं साचलं आहे त्यामुळे तुम्हाला कळेल की पाऊस किती मोठा आहे. खूप मुसळधार मोठ्या प्रमाणात आहे. तर ही रोपे काढून त्या चिखलवलेल्या मळीत, ज्या मळ्या जेवढ्या चिखलून होती ना त्याच्यामध्ये लावायचे आहेत. पुन्हा ते खालच्या मळीत ते रोपे काढायचे. आणि त्याच्या साईडला एक मळी आहे, ती एक मळी आहे, आणि इकडे वरती तीन मळ्या आहेत.